amravati शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याकरिता पोलीस सातत्याने कारवाई करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर राजापेठ पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आदर्शनगर गोपालनगर येथील गजानन महाराज मंदिराजवळ काही संशयित इसम प्राणघातक शस्त्रांसह मोपेडवर बसले आहेत. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख police head constable Manish Karpe यांनी आपल्या टीमसह तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोहोचल्यावर पोलिसांना मोपेडवर संशयास्पदरित्या बसलेले दोन व्यक्ती दिसलेत. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता एकाने आपले नाव संतोष पांडुरंग गाते, वय तीस वर्ष, राहणार शीतला माता मंदिराजवळ असे सांगितले, तर दुसरा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या झडती दरम्यान आरोपी संतोष गाते याच्याकडून एक चायना चाकू आणि एक सुझुकी एक्सेस गाडी जप्त करण्यात आली आहे. तर विधी संघर्षित बालकाकडूनही एक चायना चाकू हस्तगत करण्यात आलाय. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत ब्याऐंशी हजार सातशे रुपये आहे. या प्रकरणी आरोपी संतोष गाते आणि विधी संघर्षित बालकावर आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस सह maharashtra पोलीस कायद्याच्या कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई amravati शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस उपनिरीक्षक Milind Hiware, police head constable Manish Karpe, Naik police constable Pankaj Khate, Ravi Likhitkar, Vijay Raut, police constable Sagar Bhajgavare, Arjun Kadam आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल यादव यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.